गुरवारपण एक सुंदर काळ आवयपण हो बिणेतला सोबीत असो काळ मनाक आफुडपी जाय अशी जाय दिसपी भावना लग्न झाल्या दिस गेल्यात हे कळटकच तिका स्वताक तिच्या घोवाक दोनूय घरच्या सामकी खोस जाता घरचे वातावरण बदलता गर्भधारणा नक्की झाल्या हे जाणून घेवपाक सगळ्यात पहिली दोतोराचो सल्लो घेवप बरे दोतोर तपासणी करता योग्य तो सल्लो दिता ती वखदा वेळार घेवप चड महत्वचे गर्भ धरले उपरांत ताची ती नीट जतनाय घेवप तिच्या घरच्यांची वडली आपसालदारकी आवय आणि अर्भकांक कसलोच त्रास हाची व्यवस्थित घेवपाक जाय गर्भ धरलो काय ते बैले सदांच खोशी तणावमुक्त जाय हुसको धावपळ ह्यापासून चार पावला पैस जाय मुखेल गजा म्हणल्यार वेळार खावप न्हिदप विजव घेवप ही शिस्त हरशी जाय पाळपारणीचा आहार जाय पाले भाज्यो फळां सात्विक जेवण जाय ताजे बरे खावपाक जाय गोयात गुरवार असताना आणि भुरगे झाले उपरांत मानशेचे फडफडीत गावटी नुस्ते खावपाक घालपाची प्रथा आसा मात मारगाईक लागून ती सगळ्यांकूच परवडना गुरवार बलेन तेलकट तिखट मसाल्याचे चमचमीत जिनस शेळे फ्रिजात दोन दोन दिस द अन्न खावपाक जायना गरम नितळ उदक जाय बियर सोरो पियोपची सिगार संवय असल्यास ती दोतोरा कडेन वचून वखदां इंजेस जाय कारण गुरवारपणांत खाता तातूंतले घटक जल्माक येवपी भुरग्याक मेळटात ताची बरी वाड जाता आवई निरोगी तर जन्मात येवपी भुरगो तंदुरुस्त